बोलू सर?
येस.
वंदनीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. मित्रांनो, बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल बोलायचं झालंच तर 28 ऑक्टोबर 2017ला महाराष्ट्र शासनाने एक GR या ठिकाणी काढलेला आहे. कदाचित आपणास माहीत असेल नसेल, परंतु त्या GR मध्ये शासनाने असं म्हटलं आहे की 17 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात यावा. आता 17 नोव्हेंबरच का, तर बाबासाहेबांनी 17 नोव्हेंबर 1900 रोजी शाळेमध्ये प्रथम पाऊल ठेवलं होतं. आणि हे प्रथम पाऊल जेव्हा बाबासाहेबांनी शाळेत ठेवलं तेव्हापासून त्यांच्या जीवनाचा खडतर प्रवास त्या ठिकाणी सुरू झाला. बाबासाहेब प्रथम शाळेमध्ये गेल्यानंतर, शाळेत प्रवेश मिळाल्यानंतर आईने बाबासाहेबांना प्रथम सांगून ठेवलं होतं की भीमा, तू त्या ठिकाणी जाशील, परंतु तुझ्यासाठी हे शिक्षण फारसं सोपं नसेल, हे लक्षात ठेव. बाबासाहेबांनी ते वाक्य मनावर कोरून ठेवलं आणि बाबासाहेबांनी शाळेत जेव्हा पाऊल ठेवलं तेव्हा खरोखर त्यांना अनुभव सुद्धा तसे यायला लागले. बाबासाहेब जेव्हा शाळेमध्ये गेले त्यावेळेस त्यांची जागा मित्रांनो, वर्गामध्ये मुलं ज्या ठिकाणी बूट चप्पल काढतात अशा ठिकाणी बाबासाहेबांची बसण्याची जागा होती. आणि वर्ग सुरू असताना प्रत्येक वेळेस वर्गातील शिक्षक जे प्रश्न विचारायचे ते प्रश्नांची उत्तरं वर्गातील विद्यार्थ्यांना येत नसत, सर्वांचे हात खाली असत, परंतु बाबासाहेबांचा हात त्या ठिकाणी वर असे. परंतु शिक्षक त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर कधी त्यांनी विचारलं नाही. आणि ते उत्तर मला का विचारत नाही हे विचारण्यासाठी बाबासाहेब जेव्हा शिक्षकांपाशी गेले तेव्हा शिक्षकांनी सुद्धा दिलेलं उत्तर अतिशय रुक्ष होतं. ते म्हणाले होते, शिक्षक म्हणाले की हे बघ भीमराव, तुला या तुझ्या नशिबात शिक्षण हे मुळीच नाही, परंतु तुला या शाळेमध्ये प्रवेश मिळाला हेच तुझं एक भाग्य समज. आणि हे ऐकल्यानंतर बाबासाहेब घरी आले आणि बाबासाहेब घरी आल्यानंतर वडिलांपाशी म्हणू लागले की असे जर शिक्षण घ्यायचंच असेल तर या शिक्षणाला, हे शिक्षण घेऊन मी काय करू? पण त्या ठिकाणी वडिलांनी बाबासाहेबांना समजावलं की म्हणे भीमा, तुला हेच बदलायचं आहे, हे बदलण्यासाठीच तुला शिक्षण घ्यायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला असं म्हणावंसं वाटते, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, क्लास के बाहर बैठने वाला लड़का देश की, हिंदुस्तान की तकदीर लिख के चला गया, हिंदुस्तान की तकदीर लिख के चला गया. मित्रांनो, आणि असाच खडतर प्रवास चालू असताना ज्या बाबासाहेब ज्या शाळेत जायचे त्यावेळेस जर एखाद्या वेळेस पिऊन सुट्टीवर असेल तर बाबासाहेबांना त्या शाळेत पाण्याविना राहावं लागत असे. तो दिवस त्यांचा पाण्याविना जात असे. त्यांनी त्यांच्या चरित्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे, नो पिऊन नो वॉटर. ज्या दिवशी शिपाई शाळेत येणार नाही त्या दिवशी त्यांना पाणी मिळत नसे. परंतु अशाही खडतर प्रवास त्यांनी जीवनामध्ये अनुभवला आणि महामानवापर्यंत ते कसे पोहोचले हे आपणा सर्वांना अवगत आहे. तर पुढे चालून एवढंच नाही तर ते प्रदेशात गेले. कोलंबो विद्यापीठातून त्यांनी प्रथम डिग्री मिळवली आणि त्यांच्या नावावरती जवळजवळ 32 डिग्र्या आणि 9 भाषा त्यांना अवगत होत्या. ज्यावेळेस घटनेचा मसुदा तयार झाला आणि हा मसुदा जेव्हा संविधान सभेसमोर मांडण्यात आला तेव्हा लाल बहादूर शास्त्री आणि डॉक्टर बाबासाहेब यांच्यामध्ये जे संभाषण सुरू होतं ते अगदी संस्कृतमध्ये सुरू होतं. लाल बहादूर शास्त्रींना संस्कृत येणे ही काही मोठी गोष्ट होती, कारण ते ज्या समाजातून आलेले होते त्यांनी त्यांच्यासाठी ही आश्चर्याची गोष्ट होती. परंतु बाबासाहेब जेव्हा संस्कृतमध्ये बोलू लागले तेव्हा मात्र ती गोष्ट इतर सदस्यांसाठी निश्चितच आश्चर्यकारक होती. त्यामुळं असं म्हणावंसं वाटते की खरोखर मी या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्या देशाला जे काही संविधान मिळवून दिलं त्या संविधानाच्या जोरावर आज हा देश चालतो आहे, हेच आपल्यासाठी खूप मोठं भाग्याचं लक्षण आहे. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, जीवनाचे दुःख जर हटवायचं असेल तर तुला लढावं लागेल आणि तुला लढायचं असेल तर त्यासाठी तुला शिकावं लागेल. कारण लढणं हे शिक्षणाशिवाय अपयशी ठरू शकतं, म्हणून तुला शिक्षण घेणं फार गरजेचं आहे, हे त्यांची शिकवण होती. म्हणून मी असं म्हणतो की रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान मुझे तेरे संविधान से मिला है, गौरव गैरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, मुझे तो मुकद्दर भी बाबा साहब के संविधान से मिला है, बाबा साहब के संविधान से मिला है. तर अशा प्रकारचा हा प्रवास. आणि मला या ठिकाणी छोटीशी कविता संविधानावर सांगायची आहे, ती मी या ठिकाणी सांगतो. ते की जे हक्क पाहिजे ते सारेच संविधान, ते सारेच दान करते, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी फक्त संविधान करते, रक्षा तुझी नि माझी फक्त संविधान करते, आयुष्यमान करते कमजोर भारताला, सुटलाच तोल आमुचा तर सावधान करते, रक्षा तुझी नि माझी फक्त संविधान करते, संसार मुक्त करण्या धर्मातून विषारी सिद्धांत बा भीमाचे जालिम निदान करते, रक्षा तुझी नि माझी फक्त संविधान करते, सूर्यासमान आहे कायदा व्यवस्था अंधारल्या जगाला दैदिप्यमान करते, रक्षा तुझी नि माझी फक्त संविधान करते, चुकलो कधी मधी, चुकलो कधी मधी तर होणार योग्य शिक्षा, हे सत्यमेव जयते जगणे महान करते, हे सत्यमेव जयते जगणे महान करते, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, आणि रक्षा तुझी नि माझी फक्त संविधान करते, रक्षा तुझी नि माझी फक्त संविधान करते. शेवटी एवढंच म्हणेन की लेखणी सर्वांच्या हातात होती, ताकद सर्वांच्या मनगटात होती, लेखणी सर्वांच्या हातात होती, ताकद सर्वांच्या मनगटात होती, मात्र संविधान लिहिण्याची ताकद फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या रक्तात होती, फक्त बाबासाहेबांच्या रक्तात होती. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो. नमस्कार सर.